मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवणारा संदेश व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित केल्यानंतर परभणी शहरातील साखला प्लॉट परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ही घटना बुधवारी 1 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. सदरील प्रकरणात मध्यरात्री 1 वाजता कोतवाली पोलीस ठाण्यात संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला. बुधवारी रात्री MNP ward number 16 या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अल्लाहविषयी आक्षेपार्ह संदेश असलेला 6 सेकंदाचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला. यानंतर साखला प्लॉट भागात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मुस्लिम समाजातील नागरिकांनी कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन तो संदेश टाकणाऱ्या व्यक्तीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. या घटनेची माहिती शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर पोलीस ठाण्यात जमाव वाढत होता. तणावाचे गांभीर्य लक्षात घेत कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ननवरे यांनी दखल घेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. फिर्यादी अब्दुल इलियास यांच्या तक्रारीवरून आकाश मोहोळे याच्यावर धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गीते हे करत आहेत. तात्काळ पोलिसांनी आकाश मोहोळे यास अटक केली आहे. या प्रकरणात वातावरण चिघळले असल्याची माहिती आकाश मोहोळे यास कळाल्यानंतर त्यांनी एक माफी मागत असलेला व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर टाकला आहे.